नमस्कार मी पंजाब आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्वप्रथम संगम संगमनेर तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज या मध्ये साकूर, साकूर संगमनेर तालुक्यामध्ये आज दुपारनंतर माझं रात्री त्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर अहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या चौदा तारखेपासून म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे इतक्या दिवस तुम्हाला आहिल्यानगर भागामध्ये पावसानं ओढ दिली होती पण हे जे चौदा पासून जे उद्यापासून पाऊस सुरू होणार आहे त्याच्यानंतर जा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज म्हणजे आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भाकडे आजच बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर चंद्रपूर इकडं नांदेड जिल्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा अमरावती यवतमाळकडं आजच दुपारनंतर ठिकठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर चौदा तारखेला उद्याच्याला आणखीन तो पाऊस पुढं सारखं मराठवाड्यापर्यंत येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं अहिल्यानगर झालं नंदुरबार झालं धुळे जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा पारोळा तालुका चाळीसगाव तालुका या शेतकऱ्याचे आले आमच्याकडं पाऊस कमी आहे तर त्यांच्यासाठी सर्वप्रथम आनंदाची बातमी तुमच्याकडं पंधरा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पा। ठिकठिकाणी ओढे नाले वाहणारा पाऊस या आठ दिवसामध्ये पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू मराठवाड्याकडे परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव आ, या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आजच दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी परब म्हणजे मराठवाड्यामध्ये रिमझिम पावसाला रात्रीच्याला पावस सुरुवात होणार रा, आहे पण उद्या चौदापासून तो पाऊस आणखीन वाढत जाणार आहे चौदाला मात्र उद्याच्याला मात्र मोठा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाजला त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे ओळू पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील मध्ये उद्या चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे वडी नाले वाहणारा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे त्याच्यानंतर आपण काय करू विदर्भ म्हणजे विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती त्याच्यानंतर वाशिम हिंगोली वाशिम हिंगोली या जिल्ह्यातल्या यवतमाळ या, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर हा पाऊस मुंबई पडणार आहे नाशिक देखील पडणार आहे मुंबई नाशिक मध्ये खूप पडणार आहे त्याच्यामुळं उत्तर महाराष्ट्राकडे जास्त असल्यामुळं परत काय होणार आहे गोदावरी नदीला पूर पा पूर येणार आहे पूर आल्यामुळं त्याचं पाणी जायकवाडीकडे जाणार आहे आणि धरणाचं पाणी परत सोडावं लागणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात तसेच महाराष्ट्राच्या लगत म्हणजे तिकडं तेलंगणा बेळगाव म्हणजे आपले बरेच शेतकरी मित्र आहेत त्या ते तेलंगणातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे आजच त्या पाऊस सुरू होईल त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये देखील आज देखील पाऊस सुरू होणार नाही त्याच्यानंतर मंगसुळी कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर पंढरपूर म्हणजे हे पाऊस सांगायचं झालं तर त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये हे सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की बीड जिल्ह्यामध्ये आता जे छोटे छोटे तळे काही राहिले असते भरलेले भरायचे ते देखील ह्या पावसामध्ये भरून जाणार आहे म्हणून खास करून हे अंदाज लक्षात याचा सांगायचं झालं त्या तीस ऑगस्ट पर्यंत राज्यात चांगला